राधानगरी इथं लाखो रुपयांचा निधी खर्चून उभारण्यात आलेल्या निसर्ग माहिती केंद्राची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. येथे पर्यटकांना देण्यासाठी कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याचे धक्कादायक चित्र आज समोर आले. या केंद्राची पाहणी करताना ShivSena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी वन विभागाच्या कामकाजावर संताप व्यक्त केला. तर या केंद्रात प्रत्यक्षात वन्यजीव अभयारण्य क्षेत्र, जैवविविधता या संदर्भात कोणतीही माहिती नाही, तर केवळ रिकाम्या खुर्च्या आणि टेबलांचं अस्तित्व आहे. त्यामुळे वन विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या ठिकाणी निधीचा गैरवापर झाल्याचा आरोप ठाकरे गटाने केला आहे.
आज आम्ही अचानक भेट दिलेले असताना 1 ते 8 त्यांचा सप्ताह झाला 7 तारखेपर्यंत आणि कालच त्याची सप्त्याची त्यांची समाप्ती झाली. पण आम्ही इथं अचानक बाबा माहिती केंद्र नेमकं काढले, कसलं काढले म्हणून आम्ही सगळे पदाधिकारी एका कामानिमित्त जात असता इथं भेट दिली. भेट दिली असता माहिती केंद्राच्या ठिकाणी आज जाऊन बघतो तर नेमका हॉल आहे, सुरुवातीला कुलूपच होतं, इथं माहितीला काहीच नाही द्यायला कोणीच नाही अधिकारी जाग्यावर. आम्ही विचारायसाठी अधिकारी सुद्धा इथं कोण नाही जाग्यावर. आणि आज जाऊन बघतोय तर हॉल आहे, माहिती केंद्राचा एक फलक सुद्धा आम्हाला आत नाही, बाहेर बोर्ड दिसतोय म्हणून आम्ही माहिती घ्यायसाठी बाहेरून एखादा पर्यटक आला मग आम्हाला माहिती पाहिजे, आता आपल्याला वन याच्यात फिरायला जायचं आहे फॉरेस्ट विभागात, कोण इथं अधिकारी सुद्धा साधा नेमलेला दिसत नाही. आणि याच्यावर हे रिनोव्हेशन करून चांगल्या पद्धतीने लाखो रुपये खर्च केलेला आहे, नेमका कशासाठी खर्च केला हे माहिती विचारण्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.